आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीनिमित्त पुण्यात पुरंदर इथं आयोजित कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रमुख उपस्थिती होती. ब्रिटिशांच्या ईस्ट इंडिया कंपनीला भारतातून पहिला विरोध करणारे राजे उमाजी नाईक होते. या देशामध्ये परकीयांचं राज्य चालू देणार नाही या निर्धारानं ते ब्रिटिशांशी लढले, असे गौरवोद्गार मुख्यमंत्र्यांनी काढले. ज्याप्रमाणे रामोशी समाजाला राजे उमाजी नाईक यांनी अभिमान दिला आणि स्वाभिमान दिला होता, त्याचप्रमाणे या समाजाच्या पाठीशी राज्य सरकार उभं आहे, अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली.
आज आवश्यकता आहे पुन्हा एकदा आमच्या या समाजाला तेच राजे उमाजी नायकांचं तेज परत करायची. आणि म्हणूनच आज आपल्या सरकारने हा जो प्रयत्न सुरू केलेला आहे तो हाच प्रयत्न आहे की आमच्या रामोशी बेडर बेरड समाजाला त्यांच्या इतिहासाची आठवण करून द्यायची, त्यांच्या शौर्याची आठवण करून द्यायची आणि पुन्हा एकदा या समाजाला देशाच्या आणि राज्याच्या आर्थिक प्रवाहामध्ये मुख्य धारेमध्ये आणायचं. आणि ज्यावेळी रामोशी समाजाच्या, बेरड समाजाच्या, बेडर समाजाच्या आमच्या नेत्यांनी आम्हाला हाक दिली, त्यांच्या हाकेला आम्ही प्रतिसाद दिला आणि सांगितलं, काळजी करू नका, सरकार तुमच्या पाठीशी ताकदीनं उभं राहील.
मराठा समाजाला न्याय देताना ओबीसी